अतिवृष्टीमुळे आणि पुरामुळे मंगळवेढ्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान, तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईच्या मागणीसाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. दिनांक 20 ऑगस्ट 2025. मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे अतिवृष्टीमुळे व भीमा नदीला आलेल्या पुरामुळे नुकसान झाल्याने तालुका पंचनामे होऊन नुकसान भरपाईच्या मागणीसाठी सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या वतीने माननीय नायब तहसीलदार मंगळवेढा श्रीमती SS Kanher यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाच्या द्वारे खासदार प्रणिती शिंदे यांनी अशी मागणी केली आहे की सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील अनेक गावांमध्ये शेतपिकांचे अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये पाणी साचल्याने कापूस, सोयाबीन, तूर अन्य पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तसेच नदीकाठावरील शेतकऱ्यांचे भीमा नदीला आलेल्या पुरामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे पाण्याखाली जाऊन नुकसान झाले आहे. यामुळे अतिवृष्टीमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीचे पंचनामे त्वरित करण्यात यावेत. शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाल्याने त्यांना शासनाकडून सुसह्य आणि शाश्वत मदत देण्यात यावी. तर मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे अतिवृष्टीमुळे व भीमा नदीला आलेल्या पुरामुळे नुकसान झाल्याने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना शासनाकडून मदत मिळण्यासाठी संबंधित आदेश देण्यात यावे, अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी माननीय जिल्हा परिषद सदस्य अर्जुन पाटील, दामाजी कारखाना संचालक राजेंद्र चरणू पाटील, प्रदेश काँग्रेसचे सेक्रेटरी रविकिरण कोळेकर, सिद्धू कोकरे, जिल्हा काँग्रेसचे समन्वयक मनोज यगुलवार, समाधान हाके, पद्मिनी शेट्टीयार, पंडित पाटील, सत्तार इनामदार, सचिन पाटील, संजय पाटील, हवालदार रणजित पाटील, रवी पुजारी, सागर रणे, राजू हवालदार, प्रकाश चौगुले, अशोक मोरे, बिरुदेव कोकरे, काका पुजारी, मल्हारी पारधे, उत्तम पाटील आदी उपस्थित होते.